आकाशात उंच भरारी घ्यायची आहे, मग भीती कसली? या जगाची कसली भीती बाळगायची? कुणी तुम्हाला आकाशात भरारी घेण्यापासून थांबवलंय? ही जी भीती आहे ना, ती तुमच्या नजरेची आहे. तुम्ही कैद आहात तुमच्याच नजरेच्या पिंजऱ्यामध्ये आणि फक्त याचमुळे तुम्ही जर तुमच्या अयशस्वी होण्यामागचं कारण जर इतरांना मानत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. कारण तुमच्या प्रत्येक समस्येवर उपाय फक्त आणि फक्त तुमच्याकडेच आहे. लोक तुम्हाला सल्ला देऊ शकतात, पण तो सल्ला तुम्हाला उपयोगी पडेलच असे नाही. तुमच्या अंतर्मनातून आलेला सकारात्मक आवाजच तुमच्या समस्येवर खरा इलाज आहे. तुम्हाला जर जीवनामध्ये पुढे जायचं असेल तर बहिरे बना, कारण काही लोक जर सोडले तर बाकी सर्व लोक तुमचे मनोबल खच्चीकरण करणारेच असतात. आणि नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा की व्यक्ती तेव्हाच यशस्वी होऊ शकतो जेव्हा तो इतरांना नाही तर स्वतःला बदलायला सुरुवात करतो. या जगामध्ये प्रत्येक गोष्ट सोपी आहे, परंतु ते करण्यासाठी अंतर्मनातून आवाज आला पाहिजे. जर तुम्ही शिकण्यासाठी तयारच नसाल तर कुणीही तुमची मदत करूच शकणार नाही. आणि जर तुम्ही शिकण्याचा दृढ निश्चय केलेला असेल तर निश्चितपणे कुणीही तुम्हाला रोखू शकणार नाही. Your will power is most important thing for you in your life. कुणीतरी खूप सुंदर म्हटलं आहे, ज्याला जे म्हणायचं ते म्हणू द्या, आपलं काय जातंय. ही वेळेवेळेची गोष्ट आहे, कारण वेळ ही प्रत्येकाची येत असते. निंदकाचे घर असावे शेजारी या म्हणीप्रमाणे जर कुणी तुमची निंदा करत असेल तर कधीच घाबरून जाऊ नका, आपले लक्ष सोडू नका, कारण ध्येयप्राप्ती झाली की लोकांचे तुमच्याप्रती विचारच बदलून जातात. हे कटू सत्य आहे मित्रांनो. जर तुम्ही अयशस्वी झाले तर लोक तुमच्यावर हसतात, परंतु जर तुम्ही यशस्वी झाले तर तेच लोक तुमची नक्कल करू लागतात, तुमची कॉपी करतात. जीवनात तीच व्यक्ती यशस्वी झाली आहे ज्याने आपल्या वेळेची किंमत वेळेत जाणली आहे. वेळ तुमची आहे, वाटलंच तर त्याचं सोनं करता येतं आणि तुमच्या मनातच आलं तर वाया घालून त्याची राख करता येते. मग तुमच्या वेळेचं सोनं करायचं की वेळेची राख करायची हे तुम्ही ठरवायचं, कारण वेळ निघून गेल्यावर वेळेची कदर करणं म्हणजे वेळेची कदर करणं नाही तर पश्चाताप करणं आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. लोक वेळेबरोबर तुम्ही कसे आहात हे कधीच विचारत नाही, तर तुम्ही काय करतात, तुम्ही आयुष्यामध्ये काय मिळवलंय, तुम्ही काय अचिव्हमेंट केली आहे याकडेच त्यांचं लक्ष असतं. उशिरा का होईना काहीतरी बना आणि तुमच्या विरुद्ध बोलल्या जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीला शांततेत ऐका, कारण प्रत्येक गोष्टीवर वेळ योग्य ते उत्तर देईलच. कधीच कुणाकडून काहीच अपेक्षा ठेवू नका, कारण जर ध्येय तुमचं आहे तर अडचणीही तुमच्याच आहेत आणि sanghrsh ही तुमचाच असावा. जीवनाचं कटू सत्य आहे की सल्ला द्यायला प्रत्येक जण येतो, साथ द्यायला कुणीच येत नाही.
कुणी जर तुमच्या चांगल्या कामावर शंका उपस्थित करत असेल तर खुशाल करू द्या, कारण शुद्धता ही नेहमी सोन्याचीच पडताळून पाहिली जाते, कोळशाची नाही. शेवटी मी एवढंच सांगेल मित्रांनो, यशस्वीता ही त्या सुंदर पहाटेसारखी असते, मागून मिळत नाही तर ती वेळेत जागून मिळवावी लागते. आणि ध्येयाचं शिखर तेच लोक प्राप्त करू शकतात जे स्वतःच्या जिद्दीवर अडून राहतात. या जगात कोण काय करत आहे, का करत आहे आणि कसं करत आहे या सर्व गोष्टींपासून तुम्ही जेवढे जास्त दूर राहणार तेवढे जास्त आनंदी राहणार. काही लोक आयुष्य वाया घालवतात इतरांच्या चुका काढण्यामध्ये. तोच वेळ स्वतःच्या चुका सुधारण्यात घालवला तर आयुष्य नक्कीच एका उगवत्या सूर्याप्रमाणे लख प्रकाशदायक ठरलं असतं. जीवनामध्ये रोज अडचणी येतात, जिंकतात तेच लोक ज्यांचे विचार उच्च पातळीचे असतात. खूप नशीबवान असतात ते लोक ज्यांना आयुष्याच्या सुरुवातीलाच ठोकर लागते, कारण अक्कल बदाम खाल्ल्याने नाही तर ठोकर खाल्ल्यानेच येते. हे जीवन सोपं नाही, फक्त स्वतःला मजबूत बनवावं लागतं. योग्य वेळ ही कधीच येत नसते मित्रांनो, मिळालेल्या वेळेलाच आपल्याला योग्य बनवावं लागतं. प्रत्येक स्वप्नाला तुमच्या श्वासामध्ये ठेवा, प्रत्येक ध्येयाला तुमच्या नजरेसमोर ठेवा. हा विजय तुमचाच आहे, फक्त स्वप्नांना तुमच्या डोळ्यामध्ये ठेवा. चांगले दिवस फक्त घरात बसून किंवा विचार करून येत नाहीत, तर त्यासाठी वाईट काळासोबत लढावं लागतं आणि त्या लोकांसोबतही लढावं लागतं जे जीवनामध्ये तुमच्यासोबत धावून तुम्हाला हरवू शकत नाही, तर तुम्हाला आतून तोडून हरवण्याचा प्रयत्न करतात. तुमचा निश्चय एवढा पक्का हवा जो तुमच्या प्रत्येक अडचणींपेक्षा देखील मोठा असायला हवा. आयुष्यात जेव्हा तुमचा निश्चय डगमगू लागेल तेव्हा स्वतःला फक्त एवढं सांगा की मी तो नाही जो स्वतःच्या नशिबावर रडत बसेल, मी तर तो आहे जो माझ्या स्वतःच्या हाताच्या रेषा देखील बदलू शकेल. अवघड या जगात काहीच नाही मित्रांनो. जर खऱ्या मनाने काही मिळवायची इच्छा असेल ना तर तारे देखील स्वतःची जागा सोडतात. मित्रांनो, तुम्ही जर ह्या व्हिडिओशी आणि माझ्या विचारांशी सहमत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thanks for watching.